वंदे किसान. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी रोजच 24 तास राबत असतो. जगाला अन्न, वस्त्र, दूध, दही, औषधे यांसारखी लाखो उत्पादने देणाऱ्या शेतकऱ्याचा दिवस म्हणजे राष्ट्रीय शेतकरी दिन. तो आजच का बरं साजरा केला जातो? काय आहे नेमकं आजच्या दिवसाचं महत्त्व? जाणून घेऊयात वंदे किसानच्या स्पेशल रिपोर्टमधून. देशाचे पाचवे पंतप्रधान भारतरत्न चौधरी चरणसिंग यांची आज जयंती. देशाच्या कृषी क्षेत्रातील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल आजचा दिवस म्हणजे 23 डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिवस किंवा राष्ट्रीय किसान दिवस म्हणूनही ओळखला जातो.
चौधरी चरण सिंग एक प्रमुख नेते आणि शेतकऱ्यांचे वकील तसेच भारताचे पाचवे पंतप्रधान होते.
23 डिसेंबर 1902 रोजी उत्तर प्रदेशातील एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबात जन्म झाला. त्यांच्यावर महात्मा गांधींच्या शिकवणींचा खूप प्रभाव होता. चरणसिंग यांनी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला आणि ग्रामीण भारतातील शेतकऱ्यांसमोरील आव्हानांना तोंड देण्यासाठी आपली राजकीय कारकीर्द समर्पित केली. देशाचे माजी पंतप्रधान आणि शेतकऱ्यांमधील लोकप्रिय नेते चौधरी चरणसिंग यांना नुकताच भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केला. काय म्हणाले पंतप्रधान, बघूयात.
किसानों के मसीहा चौधरी चरण सिंह जी को भारत रत्न देने का सौभाग्य मिला. उत्तर प्रदेश की धरती के बेटे चौधरी साहब का सम्मान करना देश के करोड़ों मजदूर, देश के करोड़ों किसानों का सम्मान है. चौधरी साहब ने छोटे किसानों के लिए जो किया वो पूरा देश कभी नहीं भूल सकता. आज चौधरी साहब से प्रेरणा लेकर हम देश के किसानों को निरंतर सशक्त कर रहे हैं.
सर्व शेतकऱ्यांना किसान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.